अरे, ते कपाटातले दिवे, समई, लावण दिवा सगळं काढून ठेव.
आजी, एवढी तयारी कसली करतेस?
अरे, रविवार आहे, आखाडी आहे.
अरे, रविवारी तर आमची गटारीची पार्टी आहे. साक्षी, आहे ना लक्षात?
आहे ना, मस्त मज्जा करू.
रविवारी गटारी नाही, दीप अमावस्या आहे.
दीप अमावस्या म्हणजे?
आषाढ अमावस्येला दीप अमावस्या म्हणतात. या दिवशी घरातील कपाटातील सगळ्या प्रकारचे दिवे स्वच्छ करून संध्याकाळी दिवे लागणीला या सर्व दिव्यांची पूजा करतात, रांगोळी करतात, पाटावरती दिवे मांडून त्यांना फुलं, अक्षता वाहतात, नमस्कार करतात.
आजी, पण हे आषाढ अमावस्येलाच का? अमावस्या तर दर महिन्याला येते ना?
कारण या दिवसानंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो. या श्रावण महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोपालकाला यासारखे सण उत्सव येतात. हा महिना म्हणजे व्रत, उपवास यांचा महिना. अशा पवित्र महिन्याचे स्वागत म्हणून आषाढ अमावस्येला दीपपूजन करतात. गटारी हा शब्द बदलत्या काळानुसार पडला आहे. आपल्या कोकणी संस्कृतीमध्ये पूर्वीपासून आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरी केली जाते.
उद्देश, आपण आजीला ना मुंबईतल्या कोकणात घेऊन जाऊया. चल.
अशी संस्कृती जपायला हवी हा.
हो.
छान करते हा पोरींनो.